आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज हक्कासाठी तुकाराम बाबांनी घेतली जिल्हाधिकारी सीईओंची भेट युवा प्रशिक्षणार्थींच्या मानधनाचा प्रश्न मार्गी लावण्याची केली मागणी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांचे मार्गदर्शन सांगली जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या शिक्षण विभागाने युवा प्रशिक्षणार्थी यांना जी पाच महिन्यांची मुदतवाढ मिळाली त्यात केलेल्या तांत्रिक चुकांचा फटका प्रशिक्षणार्थी यांना बसला आहे दुरुस्त व्हावी तसेच रखडलेले मानधन द्यावे या मागणीसाठी युवा प्रशिक्षणार्थींच्या प्रश्नांसाठी लढणारे भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वे सर्वा हपप तुकाराम बाबा महाराज यांनी जिल्हाधिकारी अशोक कुंभार व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांची भेट घेतली दोन्ही अधिकाऱ्यांनी बाबांच्या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद देत तांत्रिक दुरुस्ती सुधारून घेऊ व मानधन लवकरात लवकर मिळावे यासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही दिली सांगली येथील युवा प्रशिक्षणार्थी यांनी तुकाराम बाबा यांची भेट घेत जिल्हा परिषद शिक्षण विभागात तांत्रिक चुका केल्याने आमच्या कार्यकाळावर अन्याय झाल्याबाबत न्याय देण्याची विनंती केली होती या विनंतीनुसार बाबांनी जिल्हाधिकारी अशोक कुंभार व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांची भेट घेतली यावेळी युवा प्रशिक्षणार्थी आणि जिल्हाधिकारी सीईओ यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत आम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून कार्यरत आहोत होतो योजनेच्या पहिल्या सहा महिन्यानंतर आमच्या पुढील वाढीव पाच महिन्यांसाठी जिल्हा परिषद व कौशल्य विभाग सांगली आणि योग्य त्याप्रमाणे आदेश दिले नाहीत त्यामुळे आमचा प्रशिक्षण कार्यकाळ नियमानुसार पूर्ण न होता अचानक संपला व ते कोणत्याही प्रशिक्षणार्थींना कोणतीही पूर्वकल्पना न देता हो कार्यकाळ संपवण्यात आला त्या कारणास्तव प्रशिक्षणार्थींना कल्पना नसल्याने त्यांचा गैरकारभार आस्थापनाने करून घेतला पुढील प्रशिक्षणाची किंवा अन्य लाभांची संधी मिळाली नाही ही तांत्रिक चूक आमच्या नियंत्रणा आम्हाला मोठा अन्याय झाला आहे सर्व संबंधित कागदपत्रे वेळच्या वेळी सादर करूनही फक्त विभागीय प्रक्रियेत झालेल्या प्रकाराची स्वतंत्र चौकशी करून दोषींवर आवश्यक ती कारवाई करावी शिवाय आमच्या प्रशिक्षण कार्यकाळाचं नुकसान भरपाई कालावधी मंजूर करावा व संबंधित लाभ मिळावेत अशी मागणी केली शिक्षण अधिकारी यांच्या सोळा सहा दोन हजार सर्व शिक्षण विभागातील तसेच जिल्ह्यातील इतर विभागातील दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस ते पंधरा अकरा दोन हजार पंचवीस वाढीव नेमणूक देण्यात आली होती पण काही प्रशिक्षणार्थ्यांना ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात कार्यकाळ संपूर्ण कार्यमुक्त करण्यात येत असल्याचे सांगण्यात येत आहे तरी संबंधित प्रशिक्षणार्थ्यांना पाच महिन्याचा वाढीव कार्यकाळ द्यावा अन्यथा पाच महिन्याचे पूर्ण मानधन देण्यात यावे जिल्ह्यातील सर्व विभागातील युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या जून जुलै तसेच ऑगस्ट महिन्याचे मानधन मिळालेले नाही तरी संबंधित महिन्याचे मानधन लवकरात लवकर देण्यात यावे ऐंशी टक्के प्रशिक्षणाचा कार्यकाळ संपला अशी माहिती देऊन व वीस टक्के प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ चालू आहे ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा अजून कार्यकाळ संपलेला नाही त्यांच्यासाठी जिओ फेसिंग तसेच ऑनलाईन बायोमेट्रिक हजेरी चालू करण्यात यावी अशी सूचना वरिष्ठ कडून देण्यात आली आहे पण याची अंमलबजावणी संबंधित आस्थापनाने केलेली नाही यातून प्रशिक्षणार्थ्यांचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी जिल्ह्यातील विविध विभागातील वी युवा प्रशिक्षणार्थ्यांशी ऑनलाईन इंटर्न प्रोफाईल अपडेट होत नाही त्यामधील अपडेटे ए... अपडेटेशन जसे आधार अपडेट डॉक्युमेंट अपडेट हे अपडेट करावेत अशी मागणी तुकाराम बाबा यांच्या प्रशिक्षणार्थी यांनी केली आहे आता हे जे मुलं आहेत हे, हे जे मुलं आहेत महाराष्ट्रामध्ये एक लाख चौतीस हजार मुलं आहेत त्यामध्ये एक लाख चौतीस सरकारी आस्थापनामध्ये तीस ते पंचवीस हजार मुलं त्या ठिकाणी काम करतात ह्या मुलाला अकरा तर मांद्रावरती घ्यायला अर्ज नाही एकीकडे तुम्ही सरकारी मुलांना जे माणसं डिपार्टमेंट रिटायर झालेले आहेत जे मास्तर लोक रिटायर्ड झाले अनेक डिपार्टमेंट रिटायर झालेले त्या प्रत्येक माणसाला पुन्हा तुम्ही कामावर घ्यायला एकीकडे पेन्शन पण देणार पगार पण देणार हे जर होत असेल तर हे कुठतरी चुकीचं आहे माझी सरकारला विनंती आहे ह्या मुलांना वाऱ्यावर सोडू नका यांचा पुन्हा एकदा जे आर काढा ह्या मुलांना आहे त्या ठिकाणी मानधनवरती घ्या हे मुलं काम करायला तयार आहेत पण ह्या मुलाला मोकळं वाऱ्यावर सोडू नका माझी सरकार मायबाबूला हात जोडून विनंती आहे माझी विनंती आहे तुम्ही काही करा कसही करा एवढे पगार ते पगार क्या? जो से करा। माई दर ते घ्या जेवढे आहेत सॉल्व्ह माझी सरकारला विनंती आहे आणि जर हे जर नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये सरकारला ह्या मुलांच्या वंशाला समोर जावं लागेल लोकधारा मराठी न्यूज लाईक करा ला शेअर ला। करा आणि सबस्क्राईब करा